नमस्कार, आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तब्बल बत्तीस वर्षांनंतर पुनश्च भरली शाळा. झोडगे विद्यालयातील स्नेह मेळावा उत्साहात. झोडगे, तारीख तेरा. अशी पाखरे येती, अनेक स्मृती देऊन जाती. जीवनात खूप मोठे व्हा, यशस्वी व्हा, आपल्या मुलाबाळांना शिकवा, मोठे करा, संस्कारशील समाज घडवण्यासाठी योगदान देत देशसेवा करून नाव उज्ज्वल करा, असे आवाहन निवृत्त गटशिक्षण अधिकारी एस के वाघ यांनी केले. निमित्त होते झोडगे जनता विद्यालयातील एकोणावीसशे ब्याण्णवमधील विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचे. दहावीनंतर प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या करिअरच्या वाटा वेगळ्या होतात. या वाटांवर विद्यार्थ्यांचे मैत्रीचे बंध पुन्हा जुळतील की नाही सांगता येत नाही. मात्र जनता विद्यालयातील दहावीच्या एकोणावीसशे ब्याण्णवच्या सर्व वर्ग मित्रमैत्रिणी स्नेहमेळाव्याच्या माध्यमातून बत्तीस वर्षांनी एकत्र येऊन पुन्हा शालेय आठवणींना उजाळा दिला. अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या चेअरमन शीतल देसले होत्या. आजी माजी शिक्षक उपस्थित होते. सरोज देवरे यांनी स्वागतगीत सादर केले. राजेंद्र जाधव यांनी प्रार्थना सादर केली. प्रारंभ सरस्वती पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन, माजी चेअरमन दिवंगत राजेंद्र देसले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बत्तीस वर्षानंतर एकत्र आलेल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. नव्याने मैत्रीचा स्नेह कायम ठेवण्याची ग्वाही देत सामाजिक उपक्रम रा राबवण्याचा संकल्प केला. उपस्थित शिक्षक वर्ग: श्रीमती शीतलताई राजेंद्र देसले अध्यक्ष, श्री राजेंद्र हिरामन निळकंठ मुख्याध्यापक, श्री दीपक भिकनराव देशमुख उपमुख्याध्यापक, श्री पी एन वाणी सर शिक्षक, श्रीमती एन जी देसाई मॅडम शिक्षिका, श्री व्ही जे नेरकर शिक्षक, श्री एस के वाघ शिक्षक, श्री एस के शिरूड शिक्षक, श्री बी ए पाटील शिक्षक, श्री एस डी शिंदे शिक्षक, श्री एस एस शिंदे शिक्षक, श्री बी झेड देवरे शिक्षक, श्री एम बी थोरात शिक्षक, श्री डी एच देसाई शिक्षक, श्री आर के देवरे शिक्षक, श्री एस एन देसाई शिक्षक, श्रीमती जयश्री दिलीपराव देसाई शिक्षिका, श्रीमती सरोज ब्रिजलाल देवरे शिक्षिका, श्री शांताराम रतन भांबरे. उपस्थित विद्यार्थी वर्ग: श्रीमती जयश्री सूर्यवंशी, श्री राजेंद्र जाधव, श्री सोमनाथ सोनवणे, श्री विनोद देसले, श्रीमती ज्योती देसले, दीपक पाटील, जयवंत कचारे, ईश्वर गोसावी, दीपक विस्पुते, भट्टू देवरे, योगेश सोनजे, मुकुंद पाटील, देवानंद देवरे, निंबा देसले, श्रीमती आशा देसले, श्रीमती सुनंदा निळकंठ देवरे, सुनीता देवरे, वैशाली बोरसे, उज्ज्वला देसले, उषा नेरकर, अनिता देसले, अनिता रमेश देसले, सुनीता कैलास बच्छाव, सुनंदा जगन्नाथ देसले, कल्पना पिंगळे, सुरेखा पिंगळे, उज्ज्वला उमाकांत देसले, उज्ज्वला साहेबराव देसले, अश्विनी अमृतकर इत्यादी शिक्ष इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते.
आणि यांनी पण मला खूप काही मार्गदर्शन दिले. भावासारखे माझ्या पाठीशी राहिले, बहिणीसारख्या सगळ्या माझ्या मैत्रिणी पण माझ्या पाठीशी राहिल्या. आणि गेट टुगेदर घेण्याचा कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे हा एकच होता माझा की आपल्या आजपर्यंत बत्तीस वर्ष आज आमच्या शिक्षक, माझ्या गुरुजन वर्गांना मी आज भेटते. आज मी त्यांना मनापासून नतमस्तक करते.
खूप आनंद होतो की तुम्ही सगळ्या अशा प्रकारे सगळ्या गोष्टी, म्हणजे मी सांगते लेडीजला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप अवघड असतं. पण जयश्रीताईंनी एक फोन केला आणि मी त्यांना एक थोडीफार मदत करून हे सगळं नियोजन त्यांनी आखलं आणि त्या नियोजनामध्ये सगळे शिक्षक आणि तुमचे शिक्षक आणि आमचे काही मुख्याध्यापक, काही रिटायर शिक्षक सर्व इथे तुमच्या शब्दाला मान देऊन हजर राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आज धन्यवाद करते.
चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी आपल्या अभंगात म्हटल्याप्रमाणे आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घणू या उक्तीला अनुसरून तब्बल बत्तीस वर्षानंतर एस एस सी बॅच एकोणीसशे ब्याण्णव च्या माध्यमातून गुरुजनांची गुरुजनांविषयी असणारी आस्था, प्रेम, कुठतरी कृतज्ञता व्यक्त करण्याचा अमूल्य असा क्षण आणि गुरुवरांचे शुभ आशीर्वाद आणि त्यांचा शुभ आशीर्वादाचा वर्षाव खरोखर यामुळे आमची ममतृषा शमणार आहे.